मित्रांनो, रामेश्वराचा वरद हस्त असलेला आपला आचरा गाव आणि या आचरे गावात नैसर्गिकरित्या असलेला पाण्याचा साठा म्हणजे नागझरी आणि या नागझरीवरती आज आम्ही आंघोळ करायला, या निसर्गाचा आनंद लुटायला आलेलो आहोत. आचरे गावातील पंचक्रोशीतील बरेच जण इकडे येऊन याचा आनंद घेत असतात. तो आज आपण छानपैकी या नागझरीवरती धमाल करणार आहोत आणि ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, आचरा गाव अगदी निसर्गरम्य असं ठिकाण, मग ते सगळ्याच दृष्टीने सुंदर आहे, रोजगाराच्या दृष्टीने म्हणा, पर्यटनाच्या दृष्टीने म्हणा आणि इतर सामाजिक भावनेच्या दृष्टीने म्हणा. आचरे गावात बऱ्याच जाती धर्माचे लोक राहतात, अगदी गुण्या गोविंदाने आनंदाने राहत असतात. आचरे गावाला नैसर्गिक परंपरेचा अगदी ठेवा लाभलेला आहे. मग ते 1200 वर्षांपूर्वीचं रामेश्वराचं मंदिर का असेना, आचऱ्याचा लांब सडक समुद्र किनारा असेना किंवा आचऱ्याचे पारंपरिक प्रथेप्रमाणे होणारे सण उत्सव असेल ना, अशा सर्व गुण संपन्नांनी माझा आचरा गाव सांगायला खूप अभिमान वाटतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागझरीवरती आलेलो आहोत. आचरे गावातील पंचक्रोशीतील बरेचसे जण या नागझरीवरती आंघोळ करण्यासाठी येत असतात. जवळपास 30-35 चं तापमान अगदी पार झालेलं आहे, तरीसुद्धा सकाळपासून अगदी पहाटेपासून संध्याकाळपर्यंत बरेच जण या नागझरीवरती येऊन आपल्या आंघोळ करत असतात, या निसर्गाचा आनंद घेत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इकडची धमाल मस्ती आणि इकडचं आजूबाजूचं वातावरण इतकं जबरदस्त आहे ना, एवढं आता 30 मे चालू आहे तरीसुद्धा इकडचं वातावरण अगदी थंड आहे. तुम्ही जर आला असाल तर कमेंट करा, येणार असाल तर यायचं कसं ते बघा. बघा, हा रोड आहे ना तो आचरा तिठ्यावरनं येतो आणि थेट खाली जातो बंदरावरती. आणि इकडे थोडंसं पुढे आल्याच्यानंतर नागझरी तलाव म्हणून एक तुम्हाला बोर्ड दिसेल, तिकडनं आतमध्ये यायचं. आता आतमध्ये जाताना ना टू व्हीलर जे आहेत ते थोड्याशा आतमध्ये जातात आणि बाकीच्या गाड्या ज्या आहेत त्या बाहेर थांबू शकतात. तसं थोडं थोडं चालत चालत पुढे आल्याच्या नंतर एक मंदिर दिसेल तुम्हाला, ते बघूया आणि नागझरीचा तलाव बघूया. आणि इकडे आल्यावरती समोरच दिसतं ते नागझरीचं आपलं तलाव. आणि इकडचं वातावरण तर इतकं जबरदस्त आहे ना, वा, इतक्या उन्हाळ्यात सुद्धा इकडे थंड वारे वाहत आहेत आणि जबरदस्त वाटतं.
आणि इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला मंदिर दिसेल, श्रीदेवी पूर्वी आकारी मंदिर गिरावळ. आणि हे गिरावळ मंदिर आहे आणि याच्या बरोबर समोर आपला नैसर्गिक पाण्याचा स्रोत अगदी नागझरी तलाव आहे. बाजूला असलेलं वडाचं झाड आणि आजूबाजूचं वातावरण. आणि किती जण आले आहेत बघा, खूप गर्दी असते इकडे दिवसभर, अगदी आंघोळ करायला येत असतात. आणि दुपारनंतर आता आम्ही साधारण 3:30 वाजता आलो आणि आपली सगळी टीम इकडे आहे बघा. इकडे प्रियंका आहे, समित आहे, संतोषी आहे, उर्वी आहे, त्यानंतर करण वगैरे आहेत, मयूर आहे. वेदांचा काय चालला आता बघा. <laughs> ए नाही ना, उभं राह. मयूर उडी मारता आता बघूया. आंघोळ करा. किती आहे पाणी? इकडे बघा आता काय करतले रे, एक एक उडी मारताना. हा सुरुवात. याने पाणी खाल्लं ना, पाणी खाल्लं ना रे, पाणी खाल्लं ना. <laughs> आता काय चाललं आता बघा. शौर्य बघा, शौर्य पाणी खाताय, पुढं बघ. कसलं वातावरण आहे बघा जबरदस्त. आणि इकडनं दिसणार आहे छानपैकी दृश्य.
वेदांनी आता उडी मारतात बघा. मार मार मार, पकडा, मार. मयूर आणि दगड धावत येऊन उडी मारतात बघा. शौर्य प्या उठता बघा. केलं आंघोळ केलं पुरी, परत जाऊया. किती किती चल, नाव का तुझं? काय नाही आयला भारी आहे नाव. मस्त. कोणी ठेवला? ठेवला कोणी नाव? कोणी? ही पद्धत भारी आंघोळ करूची बघा. ए डोक्यावर डोक्यावर उडव उडव, भिजव भिजव.
याचा काय बघा चालला आता. हो, पण 25 का 4च झाले, 5च झाले. हा स्टार्ट स्टार्ट. झालं, दमलं. तर मित्रांनो, सर्वांनी नैसर्गिक अशा नागझरीच्या तलावावरती अगदी मनसोक्त आंघोळ केली. मी केली नाही, कारण मला टेम्पो चालवायचा होता, हे सगळं ते ओलं ओलं होणार त्याच्यामुळे केली नाही. आणि हा जो नैसर्गिक आपला नागझरीचा तलाव आहे तो अगदी एकदम नॅचरल आहे, म्हणजे त्याचं उगमस्थानही तिकडेच आहे आणि तिकडे मध्येच पाण्याचे झरे आहेत. जर पाणी क्लीन असतं ना तर तुम्हाला दाखवलं असतं. आता कसे सगळेजण येतात, आंघोळ वगैरे करतात आणि खूप धमाल असते. बरेचसे जण म्हणजे आचऱ्याच्या पंचक्रोशीतले बरेचसे जण इकडे येतात. आज तर अक्षरशः कोळंबमधले काही जण मित्र आपले आलेले आंघोळ करण्यासाठी. इतक्या लांबून लांबून या नागझरीच्या तलावावरती आंघोळ करण्यासाठी येतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला नागझरीचा तलाव आणि गमती जमती पाहिल्या. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. येताना बरा वाटता, जाताना चढ ना दम लागता.